India T V nine news Maharashtra.
यातील पीडित तक्रारदार हिने दिलेल्या फिर्यादीनुसार हरिभाई देवकरण कनिष्ठ महाविद्यालयात पीडिता ही सध्या शिक्षण घेत असून याच महाविद्यालयातील शिक्षक आरोपी नाव यल्लप्पा उर्फ सुमित अनंत गाडेकर, राहणार सोलापूर, हे सातत्याने पीडितेचा पाठलाग करणे, नाहक त्रास देत होते. पीडितेला तू मला आवडतेस असे सारखे म्हणून रस्ता अडवत होते. पीडितेची इच्छा नसतानाही आरोपी यल्लप्पा उर्फ सुमित अनंत गाडेकर याने फिर्यादीचा हात धरून जबरदस्तीने तिला सोबत घेऊन जाऊन फिर्यादीशी जवळीक साधण्याचा प्रयत्न केला आणि पीडितेवर अत्याचार केला. एवढ्यावरच न थांबता तू मला आवडतेस, तू मला सोडून जाऊ नकोस, नाहीतर मी जीवाचे बरे वाईट करून घेईन अशी धमकी देत होता. छोट्या छोट्या किरणोळ किरकोळ कारणावरून मानसिक छळ करत होता. या गोष्टीला कंटाळून पीडितेने सदर बाजार पोलीस ठाण्यात शिक्षकाविरुद्ध फिर्याद दाखल केली आहे. त्यानुसार पोलिसांनी आरोपी शिक्षकाविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात बाल लैंगिक शोषण सह भारतीय न्यायसंहिता कलम चौऱ्याहत्तर, अठ्याहत्तर, तीनशे एक्कावन्न दोन नुसार गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक वट्टे करत आहेत.